नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींच्या खात्यात लवकरच जमा होणार 3 गॅस सिलेंडरचे अनुदान, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडक्या बहिणींच्या खात्यात लवकरच जमा होणार आहे 3 गॅस सिलेंडरचे अनुदान, याबद्दल या ठिकाणी हे अपडेट जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यात लवकरच जमा होणार 3 गॅस सिलेंडरचे अनुदान. बघा, Mukhyamantri Annapurna Yojana Maharashtra free gas cylinder for माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना म्हणजे PM Ujjwala योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांना प्रत्येक वर्षाला 3 मोफत LPGचे गॅस सिलेंडर देण्यात येणार असल्याची घोषणा ही करण्यात आली होती आणि त्याबाबतच आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. बघा, केंद्र सरकारद्वारे राबवली जाणारी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना व महाराष्ट्र राज्य सरकारकडून सुरू करण्यात आलेल्या या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांना वर्षातून 3 LPG gas cylinder मोफत मिळणार आहेत आणि यासाठी राज्य सरकारकडून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही सुरू करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या लाभार्थी महिलांचे अर्ज आता संबंधित जिल्हा पुरवठा विभागाकडे पडताळणीसाठी पाठवण्यात आले आहेत आणि आलेल्या अर्जाची पडताळणी पूर्ण होताच लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांना प्रत्येक वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडरचा लाभ मिळेल. बघा, पडताळणी जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया आता लवकरच पूर्ण होणार आहे आणि पूर्ण होताच प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यात वर्षाला 3 गॅस सिलेंडरचे अनुदान जमा केले जाईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी या लाडक्या बहिणींच्या खात्यात लवकरच 3 गॅस सिलेंडरचे अनुदान जमा होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.